स्वागतम सुस्वागतम आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत मागील काही वर्षाप्रमाणेच याही वर्षी आम्ही आमच्या घरगुती गणपती समोर संतत नामदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांचा देखावा सादर केला आहे

पत्र पाठविले त्या पत्राबद्दल मुक्ताबाईंना कळताच त्या म्हणतात कशा अखेर चांगदेवांनी थेट ज्ञानेश्वरांची भेट घेण्याचे ठरविले आणि चांगदेवांची स्वारी त्यांच्या अनेक शिष्यांसमवेत घोडे हत्ती ढोल ताशे घेऊन निघाली आणि स्वतः चांगली वादावर आरूढ देऊन ज्ञानेश्वरांच्या भेटीस याची बातमी गावातील काही मंडळींना समजताच ते लगेच पळत ज्ञानेश्वरांकडे गेले आणि म्हणाले ज्ञानेश्वर माऊली व ज्ञानेश्वर माऊली

समुदेव नित ज्ञानेश्वरंना नमस्कार करतो आणि मुक्ताबाईंना गुरु वंदन करतो जय महाराष्ट्र जय संत नामदेव महाराज यांचा चमत्कार पाहू संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराज हे शिंपी शिर्डीत जन्मले श्री नामदेव महाराजांचा पंधरा जणांचा परिवार पंढरपुरात नामदेव महाराजांच्या कीर्तन भक्तीमध्ये सर्वसामान्य लोकांचा उद्धार व्हावा व त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी हा त्यांचा, त्यांचा उद्देश होता नामदेव महाराज कीर्तन करीत असताना पायी खुंदू डोक्यावर पगडी कमरेला उपरणे आणि हातात विणा व चिपळ्या घेऊन कीर्तन करणाऱ्या महाराजांच्या कीर्तनास अनमो गर्दी जमत असे एकदा नामदेव महाराज ओंढ्या नागनाथाच्या मंदिरासमोर कीर्तन करत होते

शिवपत्नीला तू पाहतो कीर्तन करता येणार नाही तू देवळाच्या मागे जा आणि तिथे तर कीर्तन जय जय राम नामला महाराज मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन करत आहे आणि चमत्कार झाला पश्चिमेकडे झाले आपल्या मंत्रपठणापेक्षा भगवान श्री ज्ञानेश्वर ते माउरींबरोबर श्री, श्री नामदेव महाराज राजस्थानात आले तेव्हा बिकानेर पासून पंचाहत्तर किलोमीटर अंतरावर आले असताना एका वालुकामय प्रदेशात ने श्री यानी धारण लग्धी मासे वापर करूं, एका खोल मने प्राशन केले नामदेव विहिरीमध्ये जाऊन पण महाराजांना अत्यंत तहान लागल्यामुळे श्री विठ्ठलाचा धावा केला तेव्हा विहीर तुडुंब भरून वाहू लागली इसवी सन तीन जुलै तेराशे पन्नास या दिवशी श्री नामदेव महाराजांनी सर्व कुटुंबासहित श्री पांडुरंगाच्या पूर्वद्वारी संजीवन समाधी घेतली म्हणून या द्वाराला नामदेव द्वार असं म्हणतात पंढरपूरला श्री विठ्ठल दर्शन घेण्यापूर्वी नामदेव पालवीचे दर्शन घेण्याची प्रथा आहे